नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी जेलमध्ये असते. तिला सगळं आठवत असतं. आपली आई आपल्याला भेटली, आपले लाड केले, आपण गप्पा मारल्या आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आई गायब झाली आणि पोलिसांनी चक्क आपल्यावरती आपल्या आईच्या खुनाचा आरोप लावला. जानकी आपल्या आईचा विचार करत असते आणि रडत असते. तर इकडे लता ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या मी तुझ्या पाया पडते, आयुष्यभर तुझी चाकरी करायला मी तयार आहे, पण माझ्या लेकीला सोड गं. तू हवं तर माझा जीव घे, पण तिला त्रास देऊ नकोस. ऐश्वर्या म्हणते, अगं इथे बळी द्यायला मला अख्खं बोकड मिळते आणि मी माशीवरती कशाला भागवू? लता विचारते, माशी? ऐश्वर्या म्हणते, हो तू माशीच आहेस. माझ्यासाठी दुधात पडलेली तू एक माशी आहेस, जिला मी अलगद चिमटीने उचललं आणि फेकून दिलं. आणि लता, अगं केव्हापासून मी तुला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, तुला कळत नाही आहे का? थांब आता मी नीट समजावून सांगते. तुला काय वाटलं, थोडे दिवस ही स्टोरी तुझ्या भोवती फिरली तर तू या नाटकाची विलन आहेस का? नाही ग वेडी, तू कोणीही नाही आहे, मी आहे, मी जानकीचा काळ. अगं लता, तू या सगळ्यांमध्ये नव्हतीस, पण आता तू पूर्णपणे अडकलीस. तू जगलीस काय मेलीस काय मला काही फरक पडत नाही, पण तुझी मुलगी जगायला नको. माझ्यासाठी आहे ना तिला सहज मरण मिळायला नको. तुझी मुलगी तडफडून तडफडून सडून सडून मेली पाहिजे. या ऐश्वर्याला जेव्हा जेव्हा हार पत्करावी लागली ना, त्याला फक्त जबाबदारी तुझी मुलगीच आहे. तुझ्या मुलीने कायम कटकारस्थानच रचली. ज्या माणसाशी माझं लग्न व्हायचं होतं त्या माणसाशी माझं लग्न होऊ दिलं नाही तिने. लता म्हणते, ऐश्वर्या तो तुझा नशिबाचा भाग आहे. ऐश्वर्या म्हणते, कसलं नशीब, कुठलं नशीब? हे हे माझ्या नशिबाचा भाग नाही आहे. माझी नजर ज्या गोष्टीवरती जायची ना ती गोष्ट माझ्या नशिबाची भाग व्हायची. हे मला नको असलेलं नशीब तुझ्या मुलीने माझ्या आयुष्यामध्ये टाकले, त्यामुळे तुझ्या जानकीच्या आयुष्यात आयुष्यभर जेल आहे. लता म्हणते, ऐश्वर्या मी तुझा जीव घेईल जर माझ्या मुलीला काही केलंस तर. ऐश्वर्या मोठ्याने ओरडते. ऐश्वर्या म्हणते, ए कळत नाही आहे का तुला, एवढी काय तडफड करतेस तू? तू गोडाऊनमध्ये आहे, माझ्या गोडाऊनमध्ये तू इथे आहेस आणि तुझी मुलगी तिथे जेलमध्ये सडते. लता आपल्या माणसांना बोलवते आणि ती म्हणते, हिच्यावरती लक्ष ठेवायचा, जर ही तुमच्या तावडीतून सुटली तर मी तुमचा जीव घेईन. लता म्हणते, हिचं अजिबात ऐकू नका. जानकीने ऋषिकेशला समजलं ना तर ते तुम्हाला सोडणार नाहीत, मला सोडा इथून. ऐश्वर्या म्हणते, कसं कळणार आहे त्या दोघांना? बोल ना गं, कसं कळणार आहे? तुला तरी माहिती आहे का तू कुठे आहेस ते? सांग सांग चल पटकन मला, तू कुठे आहेस ते सांग. अगं लता, मी तुला अशा ठिकाणी आणून ठेवलं आहे ना की इथे कोणाच्या डोक्यात सुद्धा येणार नाही. लता विचारते, कुठली जागा आहे ही? ऐश्वर्या म्हणते, अगं ही जागा आहे जानकीच्या कंपनीचं गोडाऊन.
म्हणून अगं तुला सगळीकडे सगळेजण शोधतील, पण इथे कोणीही बघायला येणार नाही. यालाच म्हणतात दिव्याखाली अंधार. लताबाई, हे माझं राज्य आहे. माझ्या मर्जीशिवाय इथे ना कोणी येणार ना कोणी जाणार. ऐश्वर्या आपल्या माणसांना लतावर लक्ष ठेवायला सांगते, तिथून निघून जाते. लता रडत बसलेली असते. लता देवाकडे प्रार्थना करते. लता म्हणते, देवा माझ्या लेकीला सोडव दे जेलमधून, काहीतरी कर देवा. तर इथे ऋषिकेश आणि सौमित्र घरी आलेले असतात. सौमित्र म्हणतो, नाना अजिबात टेन्शन घेऊ नका, उद्या जानकी वहिनीला बेल मिळेल. नाना म्हणतात, जानकीचं काय होत असेल आतमध्ये, बिचारीला जेलमधून बाहेर यावंच लागेल. सुमित्रा म्हणते, पण शेवटी किती झालं ना तरी ती रणदिवेंची सून आहे. लोक काय म्हणतील, लोक नावं ठेवतील. मला तर काही कळतच नाहीये काय खरं आणि काय खोटं. जानकीने हे असं कसं केलं, कसं का त्या बाईला मारलं? ऋषिकेश विचारतो, आई काय बोलतेस तू? सुमित्रा म्हणते, अरे हो ऋषिकेश, जानकी हे एवढं सगळं करेल असं वाटलंच नव्हतं कधी मला. ऋषिकेश विचारतो, आई तुला खरंच असं वाटतं की जानकीने लताबाईला मारलंय? सुमित्रा म्हणते, हो मी तर विचार केलाय, मला कळलंय की जानकीचं खोटं बाहेर येऊ नये ना म्हणून लताबाईंना गायब केलं असणार आहे, नाहीतर त्या अशा कशा गायब होऊ शकतात? ऋषिकेश म्हणतो, अच्छा गायब का? म्हणजे आई तुझं असं म्हणणं आहे की जानकीने लताबाईंना मारून टाकलं. सुमित्रा म्हणते, मी काही बोलत नाहीये, पण हे जे काही चालू आहे ना त्याबद्दल जानकीला सगळं काही माहिती आहे. आधी जानकीने त्या बाईला घरामध्ये आणलं आणि तुझी आई आहे म्हणून सांगितलं, नंतर मग माझी आई माझी आई म्हणून नाचते, मग अशा वेळेला आम्ही तरी काय समजायचं? ऋषिकेश म्हणतो, वा आई, हेच ऐकायचं होतं बाकी होतं तुझ्या तोंडून. अगं या घरात आल्यापासून त्या मुलीने फक्त तुला आई मानलंय. जितकं तिने माझं ऐकलं नाही ना त्यापेक्षा जास्त तुझं ऐकलंय तिने. तुला काय आवडतं काय नाही हे सगळं तिने लक्षात ठेवलं. तुझी औषधं पथ्य सगळं म्हणजे सगळं जानकीने लक्षात ठेवलं. अगं तू आजारी असताना रात्र रात्रभर ती तुझ्या उशाशी बसून राहिली, तुझी सेवा केली, तुझ्यासाठी जागली. तुला गोड खायला आवडतं, आमटीमध्ये गुळाचा खडा लागतो. तुला मोगऱ्याचा नाही तर आपल्या बागेतला जाईजुईचा गजरा आवडतो. तू बाहेरून आल्यानंतर तुला पायावरती घ्यायला कोमट पाणी लागतं. हे सगळं मला तिने सांगितलेलं आहे, तिच्या लक्षात आहे. आणि जानकीने इतक्या वेळा ते सगळं केलंय ना की जानकीकडे बघून कोणालाही लक्षात राहील. आई, अगं आजवर या घरातल्या कोणीतरी तुझी इतकी काळजी घेतली आहे का जितकी जान जानकीने घेतली आहे? बरोबर आहे ना, शेवटी तुळस कितीही चांगली असली तरी ती घराबाहेरच असते. तसंच आजकाल काहीही झालं ना तरी तुझा पहिला रोष हा जानकीवरच असतो. आई, अगं जानकीला तू नेहमी दोष देत राहिलीस, पण जानकी सारखी तुझी बाजू घेत होती. अगं किती काही झालं ना तरी जानकीने तुझ्याबद्दल कधीच अडी मनात धरून ठेवली नाही.
या घरातला तुझा मान तिने कधीच कमी केला नाही. तुझी पोटची मुलगी करणार नाही इतकं जानकीने केले आणि तू काय करतेस? तू तिच्याबद्दल हे असं बोलतेस? जानकीला पण कळू देत ना, इतकं भोळसट वागण्याची शिक्षा बरोबर मिळते आणि तिला शिक्षा मिळायलाच हवी. पण आई, एक गोष्ट लक्षात ठेव, जानकीने एक हाक दिली ना की सगळं गाव तिच्या मदतीला धावून येईल. आणि अशा जानकीच्याबद्दल तुझ्या मनामध्ये संशय आहे? अगं नाव जानकी आहे म्हणून तिने अजून किती वेळा अग्निपरीक्षा द्यायची आहे? सुमित्राला आपल्या बोलण्याचं, आपल्या वागण्याचं वाईट वाटत असतं, आपल्यालाच अपराधी वाटत असतं. ऋषिकेश म्हणतो, आई ती माझी बायको आहे म्हणून फक्त तिची बाजू घेत नाहीये मी, पण आजवर या घराला वाचवण्यासाठी जानकीने जे काही केलंय ना ते आपल्यापैकी कोणीही करणार नाही. अगं जानकीने नानांचा जीव वाचवला, त्या ऐश्वर्याने नानांना जिन्यावरून ढकलून दिलं होतं हे सिद्ध झालं होतं, आणि तरीही तुझा संशय जानकीवरच आहे. आई आता बास कर संशय वगैरे घेणं, हवं असेल तर दोन थोबाडीत मार माझ्या, पण जानकीवरती संशय घेऊ नको प्लीज. ऋषिकेश सुमित्राला खूप सुनावतो. सुमित्राला आपली चूक जराशी कळलेली असते. सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा स्वतःला सावर. ऋषिकेश म्हणतो, नाही रे सौमित्र, मला सुद्धा हे बोलायला नाही आवडत, पण आईने पण जरा थोडं समजून घेतलं पाहिजे ना. पण नाही, जानकीला घरात कोणी समजूनच घेत नाही. जेव्हापासून मी सावत्र आहे हे कळलंय ना तेव्हापासून घरातल्या सगळ्याच गोष्टी बदलल्या आहेत. ऋषिकेश सुमित्रासमोर हात जोडतो. ऋषिकेश म्हणतो, आई मी जास्त बोललो असेल तर मला माफ कर. आज जर मी जानकीच्या बाजूने उभा नाही राहिलो ना तर नजरेला नजर देऊ शकणार नाही तिच्या. ऋषिकेश वरती आपल्या रूममध्ये निघून जातो. सुमित्रा रडत असते आणि विचार करत असते. ऋषिकेश रूममध्ये येतो आणि तिथे ओवी रडत असते. ओवी ऋषिकेशला मिठी मारते आणि रडायला लागते. ऋषिकेश विचारतो, बाळा काय झालंय, तू का रडतीये? ओवी म्हणते, आई आई कुठे, ती कधी येणार आहे? गुलाब काका सांगत होते पोलीस आईला घेऊन गेलेत. बाबा आई कधीच येणार नाही का? ऋषिकेश म्हणतो, नाही बाळा, असं नाही होणार आहे, ती आपल्यापासून ला जास्त लांब नाही राहू शकत. येईल हा जानकी, येईल लवकरच, रडायचं नाही. ऋषिकेश ओवीला मिठी मारतो आणि तिला जरा धीर देतो. तर इकडे जानकी रडत असते आणि आपल्या आईसाठी देवाकडे प्रार्थना करत असते. तर इकडे सुमित्रा आपल्या रूममध्ये येते आणि रडत असते. सारंग म्हणतो, अगं आई बघितलंस ना, वान नाही पण गुण लागला दादाला वहिनीचा. अगं किती आणि कसं बोलला तो, मला एवढा राग येत होता ना त्याचा, मला असं झालं होतं की काय करून काय नको त्याचं. ती तुझी बायको आहे ना, घे म्हणावं तिची बाजू, बोल तिच्या बाजूने, पण एक लक्षात ठेव, बायको आज आली आहे पण आई जन्मापासून असते. नाना हे सगळं दारातून ऐकत असतात. नाना मोठ्याने ओरडतात. नाना म्हणतात, काय रे बायकोच्या बैला, तू जे सांगतोयस ना ते सगळं तू स्वतःला आधी सांग, आणि तू इथे कशाला आलायस सुमित्राचे कान भरायला?
आत्ताच्या आत्ता रूममधून बाहेर हो, हो बाहेर इथून. सारंग म्हणतो, नाना अहो मी आईशी बोलत होतो. नाना म्हणतात, तिच्याशी काय बोलायचं काय नाही, तिला काय समजवायचं हे आम्हाला बरोबर कळतं, तू जा इथून बाहेर. नाना सारंगला हकलतात. सारंग तिथून निघून जातो. सुमित्रा रडत असते. नाना म्हणतात, सुमित्रा अगं रडू नकोस आणि त्या सारंगचं एकही ऐकू नकोस. सुमित्रा म्हणते, काय ऐकू नको? मगाशी ऋषिकेश मला किती बोलला, बाहेर किती ऐकवलं त्याने मला, तुम्ही नाही ऐकलं का? नाना म्हणतात, सगळं ऐकलं, पण ऋषिकेश जे बोलला ना त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. अगं जानकी असं काहीच करू शकत नाही. सुमित्रा म्हणते, घ्या तुम्ही त्या जानकीचीच बाजू घ्या. आज पहिल्यांदा माझा मुलगा मला इतकं बोलला आणि तेही त्या जानकीसाठी. नाना म्हणतात, सुमित्रा तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे गं? तू सतत काय उलटं बोलत असतेस? सुमित्रा म्हणते, मग सरळ विचार कसा करू, तुम्हीच सांगा मला. ती जानकी लताबाईला इथे पार्वती म्हणून घेऊन आली होती, त्यावेळेस तुम्ही काहीतरी बोलला होतात का? तेव्हा तुम्ही जानकीला अडवलं नाही, तुम्ही तिच्यावरतीच विश्वास टाकला होता. जेव्हा ती पार्वती पार्वती आहे हे सिद्ध झालं होतं तेव्हा तुम्ही मला कसं वागवलं होतं? तुम्ही त्या पार्वतीला काहीच बोलला नाही. नाना म्हणतात, अगं सुमित्रा बास कर आता, कुठला विषय कुठे नेतेस तू? सुमित्रा म्हणते, मी जे खरं आहे ना तेच सांगते. आज ऋषिकेशने दाखवून दिले की मुलगा हा फक्त बायकोचाच असतो, आईचा कधी राहतच नाही तो. नाना म्हणतात, हेच कळत नाही मला. अगं हे कसले विचार आहेत तुझे? लग्न झालं म्हणजे नवरा काय बायकोचा झाला का? आपला मुलगा काय बायकोचा झाला का? आजकालच्या जगामध्ये मुलं आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये टाकतात. आई कटकट वाटायला लागते. बायकोची बाजू घेऊन आईशी ते कचाकचा भांडतात. पण आपला ऋषिकेश किती संयमाने तुझ्याशी बोलला. सुमित्रा म्हणते, हा संयम? सगळ्यांसमोर मला जे बोलला ते संयम का? आईच्या चुका दाखवणं हा संयम नसतो. नाना म्हणतात, अगं त्याने फक्त जानकीची बाजू मांडली तेही तुला झोंबलं. तुमचं इथेच चुकतं. नवऱ्याने नवरा म्हणून तुमची बाजू घ्यायची, पण स्वतःच्या मुलाने आपल्या आईची बाजू घ्यायची, बायकोची बाजू घ्यायचीच नाही. तुमच्या सगळ्या सासवांचा हाच प्रॉब्लेम आहे. प्रत्येक घरात हेच असतं चाललेलं. ते म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली, ते बरोबर आहे. जाऊ दे, तुला काय करायचं ते कर, मी काही बोलणार नाही. नाना तिथून निघून जातात. तर इकडे सौमित्र काम करत बसलेला असतो. अवंतिका त्याच्याकडे येते. अवंतिका सौमित्राला म्हणते, सौमी बाद झालं, बारा वाजले, झोप, आराम कर. अरे तुला आरामाची गरज आहे, किती काम करणार आहेस? सौमित्र म्हणतो, एवढं सगळं करून सुद्धा सॉल्युशन काही मिळतच नाही आहे. जेव्हा बाहेरच्यांची केस असते ना तेव्हा सगळं सॉल्व्ह होतं, पण जेव्हा घरच्यांची केस असते तेव्हा सगळंच कठीण होऊन बसतं. असं वाटतं की सगळे दरवाजे बंद झालेत. अवंतिका म्हणते, सौमी आपल्याकडे आत्ता पुरावा नाही आहे, पण इन्स्पेक्टरकडे पण सुद्धा पुरावे नाही आहेत ना.
त्यांचा असा समज आहे की जानकी वहिनीने लताबाईंना पाण्यात ढकललं. त्यांच्याकडे साक्षीदार आहे ना, पण बॉडी कुठे आहे? जोपर्यंत बॉडी नाही तोपर्यंत खुनाची केस ही होऊच शकत नाही. सौमित्र म्हणतो, पण आपल्याला आता प्रूव्ह करावं लागेल की लताबाई जानकी वहिनीची आई आहे आणि त्यासाठी आपल्याकडे काही पुरावा नाही आहे. कोर्ट कसं काय आपल्यावरती विश्वास ठेवणार? अवंतिका म्हणते, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, माझी शंभर टक्के खात्री आहे, तू या सगळ्यातून जानकी वहिनीला सोडणार म्हणजे सोडणारच, बाहेर आणणारच, म्हणून टेन्शन घेऊ नको. आता तू झोप, आराम कर. तर इथे जानकी लता आपल्या आईसाठी मुलीसाठी प्रार्थना करत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या सारंग रूममध्ये असतात. ऐश्वर्या म्हणते, आजवर तिने माझं जगणं हराम केलं होतं, आता तिचं जगणं मी हराम करणार. तर इथे जानकीला कोर्टामध्ये आणलं जातं. कोर्टामध्ये जानकी आरोपी आहे की नाही याच्यावरून वाद चालू असतात. सौमित्र जानकीची बाजू घेत असतो, जानकीची वकिली करतो. तर इथे ओवी नाना देवाकडे प्रार्थना करत असतात, जानकीला बेल मिळू देत, ती सुटून येऊ दे यासाठी प्रार्थना करतात. जानकी समोरच्या वकिलांना म्हणते, तुम्हाला जे काही विचारायचे ते मला विचारा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते.